मंडळी, आपल्या चॅनेलवर एका प्रेक्षकांनी प्रश्न विचारला होता की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत 2 जणांचं nomination करता येतं का? तर मंडळी, आपण nomination कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 4 जणांपर्यंत करू शकतो. आत्ता स्क्रीनवर जो फॉर्म दिसत आहे तो पोस्टाच्या सर्व अल्पबचत योजनांमध्ये खातं सुरू करण्यासाठीचा फॉर्म आहे. त्यात आपण थोडं स्क्रोल केलं आणि nomination सेक्शनवर गेलो तर तुम्हाला इथं दिसेल की 4 जणांचं nomination करण्यासाठी जागा दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला nominee चं नाव आणि nominee चं खातेदाराशी असणारं नातं लिहायचं आहे. त्यानंतर पूर्ण पत्ता लिहायचा आहे. खरं म्हणजे एवढ्याशा जागेत पूर्ण पत्ता बसणार नाही, त्यामुळे तुम्ही थोडक्यात लिहू शकता. त्यानंतर nominee चा आधार क्रमांक आणि जर nominee अल्पवयीन असेल तर त्याची जन्मतारीखसुद्धा लिहायची आहे. त्यानंतर कुठल्या nominee ला किती हिस्सा द्यायचा ते सुद्धा इथं लिहायचं आहे. आणि शेवटच्या रकान्यात nominee ट्रस्टी आहे का, त्याला स्वतःला ती रक्कम मिळेल ते लिहायचं आहे. इथं ट्रस्टी म्हणजे विश्वस्त, जो हे बघतो की खातेदाराच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या रकमेचा उपयोग योग्य व्यक्तीला योग्य प्रकारे कसा होईल आणि दुसरं कोणी त्या रकमेचा दुरुपयोग करणार नाहीत. आणि इथे जर nominee अल्पवयीन असेल तर त्याच्या नावाने डेथ क्लेमची रक्कम कोण स्वीकारेल त्याची सुद्धा माहिती लिहायची आहे. या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट अजून अशी आहे की जर ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत पती किंवा पत्नीबरोबर संयुक्त खाता असेल तर खातेदाराच्या मृत्यूनंतर खात्यातील रकमेवर पहिला हक्क संयुक्त खातेदाराचा असतो. पण समजा दुर्दैवाने संयुक्त खात्यातील दोन्ही खातेदारांचा मृत्यू झाला तर त्या बाबतीतच खात्यातील रकमेसाठी nominee चा विचार केला जातो. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.